रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला अडोतीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. छोटासा अभंग आहे पण खूप गोड अभंग आहे. निंदा कोणी मारी, वंदी कोणी पूजा करे, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोहो पासून. देहभोग भोगे घडे, जे जे जोडे ते ते बरे, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुक्याच. तुम्हाला आणि परत काय सांगितले, तुकाराम महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे काय, शब्द थोडे अर्थ मोठा, छोटासा अभंग. त्याचा मला एकदा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, आमची कोणी निंदा करत अगर आम्हाला कोणी मारत, कोणी आमचे वंदन करत किंवा आमची पूजा करत, मला पहिल्याचेही नाही दुःख नाही आणि दुसऱ्याचेही सुख नाही, मी दोन्हीपासूनही वेगळा आहे. जे जे म्हणून सुख दुःखादी भोग होतात ते सारे देह प्रारब्धाने देहालाच होतात, म्हणून ज्या वेळेला भोग होतात ते आम्हाला बरेच आहे. तुकाराम महाराज सांगतात ते, कारण भोग आम्हाला प्राप्त न होता आमचा स्वामी नारायण यालाच पावतात. माणसाने निरीक्ष कसं व्हावं नाही का, निंदा स्तुतीपासून कसं अलिप्त व्हावं, म्हणजे माणसाला आयुष्य कसं सुखमान होतं याच्याबद्दल हा अभंग आहे. संत तुकाराम महाराजांची वैदेही अवस्था या अभंगामध्ये वर्णन झालेली आहे. तुकाराम महाराज सांगतात, निंदा किंवा स्तुती याचं मला काहीच वाटत नाही. कोणी आपली निंदा केली म्हणून वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, कारण त्या माणसाची जेवढी लायकी तेवढंच तो विचार करणार. किंवा कोणी स्तुती केली म्हणूनही आनंदाने हुरळून जायचं कारण नाही, कारण त्याचा विचार तेवढाच आहे का तो. आणि वैशिष्ट्य काय असतं की कोण निंदा कोणत्या भावनेने करतो आणि कोण स्तुती कोणत्या भावनेने. एखाद्याला काहीतरी स्वार्थ आहे म्हणून तो तुमची स्तुती करू शकतो. तुम्ही किती हुशार आहे, तुमचं नाव किती आहे, मी किती लांबून आलो, वा वा तुमचा भेट झाली, मला अगदी देव पावला. आणि मग हळू जाताना मध्ये एक हजार रुपये उसने देता का हो? आपण ओळखायचं म्हणजे इतकी स्तुती केली ही सगळी खोटी होती नाही का. आता कोणी निंदा केली तर त्याचा त्याची बुद्धी तेवढीच, त्याला काही आपला चुकीचा अर्थ काहीतरी लागलेला असतो आणि तो निंदा करून मग लोक घर बसल्या पंतप्रधानांना नावं ठेवतात, देवाला सुद्धा नावं ठेवतात.
भगवंताची निंदा लोक करतात तर आपण तर मनुष्य आहोत, त्याच्यामुळं कोणाच्या निंदेचं वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. आणि हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये याबद्दल सांगतात ते, जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयो. त्याचा अर्थ असा आहे, <clears throat> ज्याने आपले मन जिंकले आहे, जो अत्यंत शांत आहे, त्याच्या ठिकाणी आत्मा हा आत्मभावाने राहतो. शीत अथवा उष्ण, सुख अथवा दुःख, मान अथवा अपमान प्राप्त झाला असता तो निश्चल राहतो, म्हणजे त्याच्या मनावर त्याचा काही परिणाम होत नाही. तुकाराम महाराज पारमार्थिकदृष्ट्या अत्यंत उच्च कोटीचे ज्ञानी होते. मी तुम्हाला सांगितलं की त्यांचा अनेक ग्रंथांचा अभ्यास असावा, अनेक पुराणातले वाक्यांवर त्यांनी अभंग रचलेले आहेत. महत्त्वाच्या ओव्या त्यांचा जर तुम्ही अभ्यासला तर लक्षात येतं की यांचं ज्ञान किती गाढ आणि अगदी उपनिषदांच्या तोडीचं ते ज्ञान होतं. तर त्यावेळच्या लोकांना म्हणजे तुकाराम महाराज जातीने वाणी, एक वाणी माणूस अभंग रचतो, लोक त्याचं कीर्तन ऐकायला येतात, याच्याबद्दल खूप राग होता. म्हणून त्यांनी जे अभंग लिहिले होते ते लोकांनी सम इंद्रायणी नदीमध्ये बुडवले आणि त्यांना गावाच्या बाहेर जाण्याचा आदेश दिला. तुकाराम महाराजांनी त्याचं पण दुःख मानलं नाही. सामान्य जनांना त्यांचं कीर्तन आवडे, त्यांचा परमार्थाचा मार्ग आवडे, त्याच्यामुळे त्या त्यांच्या स्तुतीने तेही कधी प्रसन्न पावले नाहीत. उलट निंदकाला परोपकारी म्हणत. एक लक्षात घे, जो आपली निंदा करतो ना तो आपले दोष आपल्याला दाखवून आपल्याला म शरीर आणि मन साफ करत असतो. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, निंदक जो परोपकारी काय वर्णू त्याची थोरी, जो रजकाहुनी भला परी सर्व गुणे आगळा. रजक म्हणजे परी. तुकाराम महाराज सांगतात ते की निंदक हा फार उपकारी आहे, त्याचं वर्णन मोठेपण वर्णन काय करावं, तो परटापेक्षाही भला मोठा मोठा माणूस आहे, कारण सगळे गुण त्याच्याजवळ. काय करतो तो, नेघे मोल धेतो फुका, तो सगळं आपले दोष धुवून काढतो पण त्याचे पैसे घेत नाही. पाय वरच्या वरी देखा करीत असे साधका, शुद्ध सरते तीही लोका.
तो परटापेक्षा स्वच्छ आपले कपडे स्वच्छ जसं धुतो तसं तो आपलं शरीर मन स्वच्छ करतो, आपली निंदा करून आपले दोष आपल्याला दाखवून देतो आणि वर पैसे पण घेत नाही, नाही का. तुकाराम महाराजांना सुद्धा स्तुती केलेली कधी आवडत नसे. स्तुतीने माणूस काय होतो, अहंकारी होतो, त्याचा घमेंड वाढायला लागते की मी खरंच मोठा आहे अशी भावना त्याची तयार होते. आणि लोक जाणीवपूर्वक काही जणांना राजकारणामध्ये हा नेहमी अनुभव होतो की त्यांचे जे चमचे असतात पुढाऱ्यांचे ते त्यांना फुगून द्या, साहेब तुम्ही फार लोकप्रिय आहेत, अहो कुठं मत जात नाही, शंभर टक्के सगळं मत तुम्हाला पळणार. मग साहेब खुश होतात, त्यांना पैसे देतात, जा आपला प्रचार करा, जा गाडी घ्या. आणि त्यांना माहीत असतं साहेबाला एकही मत पडणार नाही, पण फुग साहेबाला फुगून देणं हे त्यांचं कारण, त्यांच्याकडून पैसे काढणं हे त्यांचं काम असतं. तसं काही लोक आपल्याकडं जीवनामध्ये येतात, खोटी स्तुती करून आपल्याला मोठं मोठं म्हणतात. तुकाराम महाराज यांच्याविषयी सुद्धा एका अभंगात सांगतात, सौनई नरा केला आयुष्याचा मातेरा, नारायणाच्या लोपे घडली अवघीची पापे, जीव ज्याचे दान त्याच्या खंडून मान, तुका म्हणे वाणी ऐके त्या दोष काढ. स्तुती आणि निंदा या दोन्हीपासूनही दूर राहणं हे खऱ्या भक्ताचं आणि साधकाचं लक्षण. म्हणजे ज्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे, परमेश्वराला प्रसन्न करून घ्यायचं, त्याने स्तुती आणि निंदा या दोन्ही गोष्टीपासून दूर राहावं. म्हणजे कोणी स्तुती केली म्हणून मोठं मानून घ्यायची गरज नाही, कोणी निंदा केलं म्हणून आपल्याला स्वतःला छोटं मानायची गरज नाही किंवा वाईट वाटून घ्यायचं सुद्धा कारण नाही. कारण तुकाराम महाराज म्हणतात की देहाला जे भोग पडतात ते पूर्व प्रारब्धाचे फळ आहे. आपल्याला काही त्रास होतो किंवा आपल्याला आजारपण येतं किंवा आपल्या पैशाची अडचण येते, काही संकट आपल्यावर येतं, ते पूर्व प्रारब्धाचं फळ असतं. कोणी निंदा आपली करतो म्हणजे ते सुद्धा पूर्व प्रारब्ध आहे असंच आपण मानायचं आणि ते भोगल्याशिवाय देवाचं दर्शन होत नाही. तुम्ही जर पाहिलं तर देवाला सुद्धा भोग भोगावे लागलेले आहेत. भगवान प्रभू रामचंद्राने दशरथाच्या पोटी जन्म घेतला, पण दशरथाला शाप होता की तू सुद्धा मुलाच्या दर्शनासाठी तळमळशील आणि मरशील. मृत्यूसमय दशरथाजवळ एकही मुलगा नव्हता. भगवान श्रीकृष्णाने देवकी मातेच्या पोटी जन्म घेतला. साक्षात भगवंत आपण आज पूजा करतो, पण ते तिची आई किती मोठी असेल, पण जन्मता तिला मुलाला सोडावं लागलं. तिला डोळ्या देखत तिची सहा मुलं मारली गेली.
सात आठवा पोरगा जन्माला आला आणि लगेच त्याला दुसरीकडे न्यावं लागलं, किती दुःख झालं असेल. पण हे प्रारब्ध आहे, ते भोगावंच लागतं. मग ते भगवंत असो, भगवंताचे आई वडील असो, नाही तर मनुष्य असो. त्याच्यामुळे आपल्या वाटेला आलेले प्रारब्ध आपण भोगल्याशिवाय आपल्याला मोक्षप्राप्ती होत नाही. आणि तुकाराम महाराज आपल्याला या अभंगातून हेच समजून सांगतात आहे की जे जे घडतं आहे ते बरंच आहे आणि ते आपलं प्रारब्ध आहे असं आपण समजा. भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला या प्रारब्धाविषयी सांगतात, जे जे काही व्यापार करीसी का भोग हन भोगिसी अथवा यज्ञी यज्ञिसी नाना विधी, ना तरी पात्र विशेष दाने का सेवका देशी जीवने तपादी साधने व्रते करीसी. जे क्रिये जात अवघे ते जैसे निपजेल स्वभावे ते भावना करून करावे माझ्या माहेरा. तू जे जे काही कर्म करशील ते सगळे मला अर्पण करत जा, म्हणजे तुला एखाद्या गोष्टीचं वाईटही वाटणार नाही, त्याचं पापही लागणार नाही, चांगल्या गोष्टीचं पुण्य लागणार, तुला काय द्यायचं ते नंतर मी पाहतो. म्हणजे आपल्याला जर काही दुःख आलं, भगवंत देवा तुझी कृपा आहे, ते दुःख भगवंत भोगतो आणि आपल्याला त्याच्यापासून मुक्त करतो. सुख आलं एखादं, भगवंत तुझी कृपा आहे म्हणून हे झालं, भगवंत ते सुद्धा सुख भोगतो, आपल्याला पण सुख देतो. आज आपण इथं थांबूया. परमेश्वराच्या कृपेने तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद लाभू दे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. रामकृष्ण.